आता एक महत्त्वाची बातमी येते Dharashiv जिल्ह्यातून. सोमवार दिनांक 29 जुलै रोजी दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे अध्यक्ष तथा प्रहार पक्षाचे सर्वेसर्वा आमदार बच्चू कडू हे Dharashiv जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून पहिल्यांदाच उमरगा लोहारा विधानसभा मतदार क्षेत्रात त्यांचे आगमन होते. त्यामुळे जिल्हाभरातील सर्व दिव्यांग, मजूर, कामगार, शेतकरी वर्ग हजारोंच्या संख्येने गर्दी करणार असे चर्चिले जात आहे. बच्चू कडू यांचे स्वीय सहाय्यक सातलिंग स्वामी यांच्या स्वेच्छा सेवानिवृत्ती निमित्ताने आयोजित शहरातील शांताई मंगल कार्यालयात सत्कार कार्यक्रमात त्यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. दुपारी 2च्या जवळपास त्यांचा पुढील प्रवास लातूरच्या दिशेने लामजना मार्गे होणार असून देवणी येथील भव्य शेतकरी मेळाव्यास त्यांची उपस्थिती असणार आहे. उमरगा शहरात पहिल्यांदाच बच्चू कडू यांचे आगमन होत असून तालुक्यातील ढिसाळ प्रशासन व्यवस्था, वाढती गुंड प्रवृत्ती, चोऱ्या, लूटमार, बोकाळलेले अवैध धंदे यामुळे शालेय मुली आणि पालक वर्गात निर्माण झालेली भीती अशा विविध विषयांवर बच्चू कडू प्रशासकीय अधिकाऱ्यांची शाळा घेणार आणि प्रशासनावर प्रहार होणार अशी अपेक्षा तालुका आणि परिसरातील दिव्यांग शेतकरी, विद्यार्थिनी आणि सर्व पालक आणि सुजाण नागरिकांकडून व्यक्त होत आहे. श्री 108 डॉक्टर शांतवीर लिंग शिवाचार्य महास्वामी हिरेमठ संस्थान औसा आणि लोहारा तालुक्यातील श्री 108 अभिनव सुतरेश्वर महास्वामी हिरेमठ संस्थान अचलेर यांच्या दिव्य सानिध्यात आणि MAHARASHTRA राज्य दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे अध्यक्ष तथा आमदार बच्चू कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत बच्चू कडू यांचे स्वीय सहाय्यक सातलिंग स्वामी यांच्या स्वेच्छा सेवानिवृत्तीबद्दल भव्य सत्कार सोहळा दिनांक 29 जुलै रोजी शहरातील शांताई मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला आहे. या भव्य सोहळ्यात सोलापूर, लातूर आणि Dharashiv जिल्ह्यातील विविध पक्ष, संघटना, पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठ्या संख्येने दिव्यांग बंधू भगिनी, शेतकरी वर्ग, मजूर, कामगार आणि नागरिक उपस्थित असणार आहे, असे आयोजक Dharashiv जिल्हा कर्मचारी संघाच्या वतीने सांगण्यात आले आहे. प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.